Welcome back to Aliyana's kitchen. तर आज आपण एकदम चमचमीत असं काळं मटण एकदम सोप्या पद्धतीने कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर चला या मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीला सुरुवात करूयात. तर यासाठी मी अडीचशे ग्रॅम बकऱ्याचं मटण घेतलेलं आहे. आता या मटणामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ आणि तीन चमचे हिरवं वाटण घेतलेलं आहे. या वाटणामध्ये दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि भरपूर अशी कोथिंबीर आहे. आता हे या मटणाला छान मसाज करून घ्यायचं आहे आणि एक दहा मिनटं बाजूला ठेवायचं आहे. दहा मिनटानंतर एका कुकरमध्ये एक चमचा तेल घेतलेला आहे. आता यामध्ये एक टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो छान परतून मऊ झाला की मॅरिनेटेड मटण यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि हे मटण तेलावर एक पाच मिनटं व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर एक पाच मिनटामध्ये मटणाचा कलर छान बदललेला आहे. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि आता आपल्याला याची एक दहा मिनटं वाफ काढायची आहे. या वाफेमध्ये या मटणाला अंगचं छान पाणी सुटलं जातं. तर आता या खडे मसाल्यांमध्ये अर्धा चमचा बडीशेप, अर्धा चमचा जिरं, एक चमचा पांढरे तीळ, सहा ते सात काळे मिरी, चार ते पाच लवंगा, चार ते पाच विलायची, एक चक्री फूल, अर्धा इंच दालचिनी आणि एक चमचा कसुरी मेथी घेतलेली आहे. तोपर्यंत तुम्ही पाहू शकता मटणाला छान पाणी सुटलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये खळखळ उकळून घेतलेलं अर्धा लिटर पाणी घालायचं आहे. थंड पाणी अजिबात वापरू नका, नाहीतर मटण शिजणार नाही. तर आता पाणी घालून कुकरच्या आपल्याला चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. हे तुमच्या मटणावर डिपेंड आहे की तुमचं मटण कोणत्या क्वालिटीचं आहे. तर आता यामध्ये काळा मसाला बनवण्यासाठी मी दोन कांदे घेतलेले आहेत, छोटे कांदे. त्यानंतर एक छोटी खोबऱ्याची, सुक्या खोबऱ्याची वाटी घेतलेली आहे. ही मी अशी दोन भागामध्ये घेतलेली आहे आणि आता ही आपल्याला भाजायला गॅसवर ठेवायची. तोपर्यंत आपले गरम मसाले व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. गरम मसाले भाजून घेऊन साईडला ठेवूयात आणि आपला कांदा आणि खोबरं तुम्ही पाहू शकता मस्त हे आगीवर भाजले गेलेले आहेत. एका ताटामध्ये काढून थंड करून चिरून घेऊयात. ह्याचा काळा भाग आपल्याला फेकायचा नाही. तर ज्या भांड्यामध्ये मी ग्रीन मसाला बनवला त्याच भांड्यामध्ये भाजलेलं कांदा, खोबरं आणि हे खडे मसाले घालून छो थोडंसं पाणी घालून आपल्याला हा मसाला छान वाटून घ्यायचा आहे. तर परफेक्ट आपलं काळं वाटण तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता कलर याचा मस्त आलेला आहे. आता एका कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल घेतलेलं आहे. या रेसिपीमध्ये तेल थोडं जास्त लागतं. आता यामध्ये मी अन्नपूर्णाची पानं घालून एक कांदा घातलेला आहे. या पानाऐवजी तुम्ही तेजपत्ता घालू शकता. आता यामध्ये तीन ते चार चमचे आलं लसूण मिरची कोथिंबीरीची पेस्ट घातलेली आहे आणि ही पेस्ट आपल्याला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत आणि कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायची आहे. तर या मसाल्याला मस्त तेल सुटलेलं आहे. चिमूटभर हळद, त्यानंतर एक चमचा धने पावडर, त्यानंतर अर्धा चमचा जिरे पावडर आणि दोन चमचे कांदा लसूण मसाला घालून हे व्यवस्थित आपल्याला सोते करून घ्यायचं आहे. आता हे छान परतून झालेलं आहे. यामध्ये आपलं शिजवून घेतलेलं जे मटण आहे ते मटण घालून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मटण मस्त शिजलेलं आहे. आता हे मटण आपल्याला ह्या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता यावर झाकण लावून एक दहा मिनटं छान वाफ काढायची आहे. जर तुम्हाला सुक्कं मटण बनवायचं आहे तर ह्याचे पीस काढून ह्या मसाल्यामध्ये तुम्ही घालू शकता. तर तुम्ही पाहू शकता मस्त मटणाला देखील तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये तीन मोठे चमचे काळं वाटण घालून घ्यायचं आहे आणि हे वाटण या मटणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. वाटण व्यवस्थित मिक्स झालं की कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी मी यामध्ये एक कप गरम पाणी घातलेलं आहे. या रेसिपीमध्ये कुठेही थंड पाण्याचा वापर करायचा नाही. पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि एक दहा मिनटं छान वाफ काढून घ्यायची आहे. तर या दहा मिनटामध्ये मस्त आपलं काळं मटण तयार झालेलं आहे. कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे. छान मिक्स करून घेऊयात आणि यावर हिरवीगार भरपूर अशी कोथिंबीर घालून गरमागरम हे सर्व करूयात. तर तुम्ही पाहू शकता ह्याचा कलर, टेक्स्चर आणि जसं जसं वेळ जात जाईल तसं तसं ह्याचा कलर आणखीन डार्क होतो आणि एकदम परफेक्ट असं काळं मटण दिसायला लागतं. तर आता हे गरमागरम मटण आपण सर्व करूयात. गरमागरम ज्वारीच्या तांदळाच्या भाकरीबरोबर आणि इंद्रायणी भाताबरोबर तर एकच नंबर लागतं. तर आजची ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. एकदम सोप्या पद्धतीने ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. सुटलंय ना बघूनच तोंडाला पाणी. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि Aliyana's kitchenला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Take care.